नमस्कार, ViDi ki Pathshala चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत महाराष्ट्र दिनाच्या विशेष प्रसंगासाठी 20 प्रश्न आहेत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न 1, महाराष्ट्राचा स्थापना दिवस कधी साजरा केला जातो? अ 1 मे, 26 जानेवारी, सी 15 ऑगस्ट, डी 5 ऑक्टोबर. उत्तर 1 मे. प्रश्न 2, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? अ पुणे, बी मुंबई, सी नागपूर, डी औरंगाबाद. उत्तर बी मुंबई. प्रश्न 3, महाराष्ट्र राज्याची भाषा कोणती आहे? अ हिंदी, बी मराठी, सी इंग्रजी, डी उर्दू. उत्तर बी मराठी. प्रश्न 4, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? अ शेकरू, बी खार, सी ससा, डी गाय. उत्तर शेकरू. प्रश्न 5, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? अ 38, बी 37, सी 36, डी 35. उत्तर बी 36. प्रश्न 6, मराठी भाषेतील पहिला ग्रंथ कोणता? अ ज्ञानेश्वरी, बी ऋग्वेद, सी विवेक सिंधू, डी यजुर्वेद. उत्तर सी विवेक सिंधू. प्रश्न 7, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? अ माळशेज, बी लोणावळा, सी मुंबई, डी आंबोली. उत्तर डी आंबोली. प्रश्न 8, महाराष्ट्रातील साखर कारखान्यांचा जिल्हा कोणता? अ अहमदनगर, बी कोल्हापूर, सी सांगली, डी इचलकरंजी. उत्तर अहमदनगर. प्रश्न 9, महाराष्ट्रात एकूण किती नद्या आहेत? अ 103, बी 104, सी 102, डी 100. उत्तर 103. प्रश्न 10, महाराष्ट्रात कोणती पर्वत रांगे आहे? अ सह्याद्री, बी हिमालय, सी विंध्य, डी अरावळी. उत्तर सह्याद्री. प्रश्न 11, महाराष्ट्रातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ कोणते आहे? अ गोवा, बी अहमदनगर, सी अजंता आणि एल्लोरा, डी मांडू. उत्तर सी अजंता आणि एल्लोरा. प्रश्न 12, महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता? अ मुंबई, बी पुणे, सी रत्नागिरी, डी सिंधुदुर्ग. उत्तर डी सिंधुदुर्ग.
प्रश्न 13. मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते? अ दिग्दर्शन, बी केसरी, सी मराठा, डी दर्पण. उत्तर डी दर्पण. प्रश्न 14. महाराष्ट्रातील कोणते ठिकाण चिकूसाठी प्रसिद्ध आहे? अ डहाणू, बी नागपूर, सी घोलवड, डी पुणे. उत्तर सी घोलवड. प्रश्न 15. महाराष्ट्र राज्याचा प्रमुख जलविभाजक कोणता पर्वत आहे? अ सह्याद्री पर्वत, बी हिमालय पर्वत, सी पूर्व घाट, डी कळसुबाई. उत्तर सह्याद्री पर्वत. प्रश्न 16. महाराष्ट्रातील पारंपरिक नृत्य कोणते आहे? अ कथक, बी लावणी, सी गरबा, डी बरेच. उत्तर बी लावणी. प्रश्न 17. महाराष्ट्रातील मुख्य उद्योग कोणते आहेत? अ तंत्रज्ञान, बी कृषी, सी फॅशन, डी चित्रपट. उत्तर बी कृषी. प्रश्न 18. महाराष्ट्रातील कोणती शैक्षणिक संस्था प्रसिद्ध आहे? अ नाशिक युनिव्हर्सिटी, बी जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी, सी मुंबई विश्वविद्यालय, डी दिल्ली विश्वविद्यालय. उत्तर सी मुंबई विश्वविद्यालय. प्रश्न 19. महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कुठे सुरू झाली? अ कोल्हापूर, बी सातारा, सी मुंबई, डी पुणे. उत्तर सी मुंबई. प्रश्न 20. महाराष्ट्रात कोणता वारसा जाहीर करण्यात आला आहे? अ लोकतंत्र, बी दुर्गम विद्यापीठ, सी अजंता काव्य, डी कुतुब मिनार. उत्तर सी अजंता काव्य. धन्यवाद. आपण आपल्या विचारांची देवाणघेवाण करू शकता आणि आपल्या मित्रांना ही माहिती शेअर करू शकता. ViDi ki Pathshala चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.